श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की परमेश्वराचा नामजप हा कसा करावा. एक, सकाळची वेळ सर्वोत्तम. पहाटे न जमल्यास देवपूजा झाल्यावर जप करा, कारण देवी देवतांचे तेव्हा आशीर्वाद मिळतात. पूजेमुळे सात्विकता वाढीस लागते आणि हात पवित्र होतात. दोन, कधीही रुद्राक्ष माळेवर जप करा. श्री गुरुचरित्र वैष्णव असाल तर तुळसी माळा घ्या. अन्न माळांच्या नादी लागू नका, कारण तुम्हाला मोक्ष हवाय, सिद्धी नाही. तीन, जप करायचाय हे निश्चित करा. वेळ एकच ठेवा. आसन उनी घ्या, थोडे उंच असू द्यात जमिनीपासून. विना आसन करू नका. समोर आपल्या जे कोणी गुरु असतील त्या महाराजांचा फोटो राहू द्यात, कारण तेच श्री गुरु आहेत. जप हा नेहमी गुरूंच्या सानिध्यात करावा. चार, प्रथम फुले वाहून, अगरबत्ती लावून ओवाळून सुंदर लहानसा दिवा लावून ओवाळा. पाच, भान ठेवा, समोर श्री जगत चालक, मोक्षदायक, सर्व शक्तिमान, सर्व देव यांच्या ठाई आहेत असे श्री स्वामी समर्थ महाराज विराजमान आहेत. आपल्यासाठी वेळ काढून ते आपली साधना करून घेत आहेत. संसारिक ताप विसरा, ते आपल्याकडे आनंदाने पाहत आहे असा दृढ भाव ठेवा. प्रार्थना करा. स्तुतिगा शास्त्र नियम आहे. सर्व देवी देवता स्तुती किंवा श्री गुरूंना गुरुवंदना करावी. श्री रुद्रस्तोत्र सर्वोत्तम असे श्री गुरु सांगतात. म्हणजेच स्तुतिगा जय जयकार करा, म्हणजे श्री गुरुमूर्ती आपल्यावर प्रसन्न होईल. दृष्टीसमोर त्यांच्या श्रीचरणाकडे, डोळ्यांत नको, आपण दास आहोत. त्यामुळे आपली विनम्रता त्यांच्या दृष्टीस हवी. आपण चरण आहोत, दीन आहोत, तृणाप्रमाणे विनम्रता असावी.
माळ कापडाच्या गोमुखीत ठेवा. पूजेच्या दुकानात ते मिळेल किंवा मंदिराबाहेर तीर्थक्षेत्र ठिकाणी देखील ते मिळेल. कारण पितर अदृश्य शक्ती आपल्या जपाचे फळ तेज आपल्यापासून हिरावून घेतात आणि स्वमुक्तीसाठी वापरतात. म्हणून साधनेत सर्वप्रथम कवच वाचतात, नंतर याचा उपद्रव होत नाही. तुमचे मुख ईशान्य दिशेला हवे. शक्यतो ईशान्य दिशेला बसायला न जमल्यास चालेल, कोठेही बसा, पण जप मात्र करा. उजव्या हात त्यामधील अंगठ्यापासून दोन नंबरचे बोट म्हणजे तर्जनी गोमुखाच्या बाहेर बाजूला काढा, म्हणजे माळेला स्पर्श करून देऊ नका. माळ अंगठा व चौथ्या बोटावर घेऊन मध्यमाने ओढा. जप हळू करा, एका लयीत करा, हे फार महत्त्वाचे असते. शांतपणे, ओठांची जास्त हालचाल नको. अगदी हळुवारपणे पश्यनित्य प्रकारात जप होऊ द्यात. पूर्व माळ झाल्यावर ती पलटी करा, म्हणजे दुसरी बाजू घ्या. मुख्य नियम, गुरुमणी ओलांडू नका, नाहीतर दोष लागतो. तो ओलांडल्यास सहा वेळा प्राणायाम करा, तीन वेळा गायत्री मंत्र म्हणा. बघा जांभई येईल का? आनंद मिळतोय का? शरीर उड्या घेतंय का? शांत वाटतंय का? आपोआप प्राणायाम होतात का? श्वास बाहेर टाकू वाटतंय का? शरीर आपोआप डुलतंय का? लहान मुलासारखं वाटतंय का? शरीर हलकं वाटतंय का? डोळे बंद केले की गुरुमूर्ती आठवतीये का? हळूहळू काही सिद्ध साधक दिसू लागतात. न पाहिलेले योगी पुरुषांचे दर्शन होईल. जर यामधील काही वाटत असेल तर जप सर्वोत्तम समजा. जप आपल्या गुरुने दिलेला गुरुमंत्र, कुलदेवतेचा ध्यानमंत्र किंवा दत्त महाराज यांचा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र घ्या. तुम्हाला आवडेल तो मंत्र म्हणा किंवा तुमच्या गुरूंचा जो मंत्र असेल तो म्हणा आणि त्यांना अनुभवण्याचा प्रयत्न करा.
तर मित्रांनो, तुम्हाला समजलेच असेल की परमेश्वराचा नामजप हा कसा करावा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.